हीलिंग हँड्सच्या 14व्या वर्धापन दिनानिमित्त 14 आणि 15 डिसेंबर रोजी अत्याधुनिक उपचार मोफत करण्यात येणार असून याचा लाभ घेण्याचं आवाहन डॉक्टर नेहासिंग रोडा यांनी केलं आहे.
प्रख्यात फिजिओथेरपिस्ट डॉक्टर नेहा सिंग रोडा आणि आयुर्वेदाचार्य डॉक्टर विनोद रोडा यांच्या नेतृत्वाखालील Healing Hands Physiotherapy and Ayurveda सेंटरच्या वतीनं हिलिंग हँड्सच्या 14व्या वर्धापन दिनानिमित्त रुग्णांसाठी सर्वात मोठी योजना जाहीर करण्यात आली आहे. दिनांक 14 आणि 15 डिसेंबर रोजी उपलब्ध सर्व प्रकारच्या उपचार पद्धती या पूर्णपणे मोफत ठेवण्यात आल्या आहेत. यासाठी रुग्णांनी नाव नोंदणी करणं आवश्यक आहे. विविध आजारांवर अत्याधुनिक अशा उपचार पद्धतीनं मोफत उपचार या दरम्यान करण्यात येणार आहेत. याचा रुग्णांनी लाभ घ्यावा. आजवर जे उपक्रम राबवले यातील ही सर्वात मोठी योजना 14व्या वर्धापन दिनानिमित्त जाहीर करत असल्याचं डॉक्टर नेहा सिंग रोडा यांनी सांगितलं.
मित्रांनो, हीलिंग हँड्स फिजिओथेरपीचे 14वे वर्धापन दिनानिमित्त मोठा भव्य उपचार शिबिर व BMD तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. मी doctor Neha Roda, Healing Hands Physiotherapy Osteopathy व आयुर्वेद सेंटरच्या वतीने एक खूप मोठा आवाहन करत आहे की 14 डिसेंबर व 15 डिसेंबर 2024ला आमच्या हीलिंग हँड्स फिजिओथेरपी सेंटरमध्ये मोठा भव्य उपचार शिबिर, ऐकून घ्या मित्रांनो, ह्या फक्त तपासणी शिबिर नसून उपचार शिबिर असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी, कायरोप्रॅक्टिक ज्या उपचाराची गरज असणार, तसेच आमच्याकडे ॲडव्हान्स आलेली टेकार थेरपी हा उपचार पूर्णपणे मोफत आहे. ह्याची फक्त नाव नोंदणी फी जे आहे ते 50 रुपये ठेवलेली आहे. तर मित्रांनो, ज्यांना पण स्लिप डिस्कचा त्रास असेल, मणक्यांचा आजार असेल, सांध्यांचा आजार असेल, चिकनगुनिया होऊन सांधे दुखत असेल, स्पाईनचा कुठला प्रॉब्लेम आहे, स्पॉन्डिलोसिस आहे, सांध्यांमधनं आवाज येते आणि पॅरालिसिसचे पेशंट आहेत, मतिमंद मुलं आहेत, कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी असे कुठलेही प्रकारचे हाडांचे व नसांचे विकार असेल तर त्या पेशंट आमच्याकडे ह्या शिबिराचा लाभ घेऊ शकतात. तसेच 15 डिसेंबरच्या ला दोन प्रकारचे शिबिर ठेवण्यात आले आहेत. त्यामध्ये एक BMD तपासणीचं शिबिर आहे जे पूर्णपणे मोफत आहे. त्यामध्ये तुमचे हाडांची ठिसूळता, हाडांमध्ये कॅल्शियम किती आहे ते तपासता येते आणि त्याप्रमाणे आम्ही गोळी, औषध किंवा आहारचं मार्गदर्शन तुम्हाला देणार आहे. तसेच त्या दिवशी पण उपचार शिबिर जे आहे ते पूर्णपणे मोफत आहे. त्यामध्ये मणक्यांच्या अलाइनमेंट मी स्वतः UKची ॲडव्हान्स ऑस्टिओपॅथीनी स्वतः करून घेणार आहे. तसेच कायरोप्रॅक्टिक, नीडलिंग, कपिंग असे भरपूर प्रकारचे उपचारचे वन सेशन टोटली तुम्हाला फ्री भेटणार आहे आणि तुम्ही ट्रीटमेंटचा अनुभव घेऊ शकता की आमच्याकडे उपचार कुठले पद्धतीचा आहे. आणि त्याचबरोबर पुढील उपचाराची ज्या रुग्णांना गरज असते त्यांना उपचारमध्ये 30% सवलत देण्यात येत आहे. हा मित्रांनो, खूप मोठा डिस्काउंट ऑफर आहे, तर नक्की ह्या संधीचा लाभ घ्या आणि 9561171111 ह्या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.